नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळकी आणि तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आता काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ केला होता सकाळी उठून, म्हणजे तो दोन मिनिटाचा ही गोष्ट करा की तुमचं इंटेन्शन सेट करा वगैरे. तर तो I think लाखाच्या वर तर मी रेकॉर्ड करताना झालेलेच आहेत त्या त्या ह्याला. तर त्या त्याचा जो हिंदी व्हिडिओ आहे त्याच्यावर एका एका नेहमीच्या व्ह्युअरचा मला कमेंट आला की काय होतंय की माझ्या आयुष्यातलं काही बदलत नाहीये, म्हणजे तीच लोकं राहतात, माझं रुटीन तेच असतं, मी त्याच लोकांशी रोज भेटते, तेच काम करते आणि त्यामुळे मला असं नवीन काय मला पॉझिटिव्ह काही गोष्टी किंवा चांगल्या गोष्टी काही दिसतच नाहीयेत असं, अशा दृष्टीनं की कसा बदल कसा होणार आयुष्यात जर का तेच घडत असेल रोज तर, असा हा प्रश्न होता. तर हा प्रश्न ऐकल्या ऐकल्या माझ्या एकदम मनामध्ये एक डॉक्टर वेन डायर यांचा एक कोट आहे तो आला. त्यांनी तो इतका छान कोट आहे, मला तो खूप कोट खूप आवडतो. मी त्या व्यक्तीला पण रिप्लाय केला आणि मग माझ्या डोक्यात आलं की हा असा प्रश्न बऱ्याच लोकांना होत असेल की काही बदल, सुरुवात कुठून करायची, बदल तर काही दिसत नाहीये, मग आता काय करायचं, तर कुठून सुरुवात करायची हे सांगणारा हा कोट आहे. तर कोट असा आहे, when you change the way you look at things, the things you look at change. म्हणजे जेव्हा आपण आपला दृष्टिकोन बदलतो, आपण एका वेगळ्या दृष्टीने गोष्टींकडे बघायला लागतो, तेव्हा त्या गोष्टी म्हणजे ज्या आपण बघतोय त्या गोष्टी बदलायला लागतात. ठीक आहे. तर आता हे असं हे वेन डायर ह्याच्याबद्दल खूप छान बोलतात ही गोष्ट, आणि ही गोष्ट अत्यंत खरी आहे. कारण बऱ्याच वेळा असं होतं की सगळे टेक्निक आहेत, हे आहे ते आहे, पण सुरुवात काय करायची, तर सुरुवात ही पहिली आपल्या दृष्टिकोनानेच करायला लागते. कारण असं आहे बघा की आपल्याला काही गोष्टी आधी ठरवायला लागतात. म्हणजे आईन्स्टाईन, अल्बर्ट आईन्स्टाईन जे फेमस सायंटिस्ट, त्यांचं एक वाक्य आहे की पहिलं तुमचं सगळ्यात काय आहे आहे प्रश्न काय विचारायचा आहे स्वतःला की do I live in a friendly universe or a hostile one. म्हणजे हे जे ब्रह्मांडात मी राहते आहे ते ते युनिव्हर्स म्हणजे फ्रेंडली आहे का माझ्या विरुद्ध काम करणारा आहे असं. कारण ह्याच्यावर सगळं तुमचं आयुष्य कसं जाणार आहे ते ठरतं. तुम्ही जर का म्हणला की नाही हे ब्रह्मांड अगदी असं आहे की माझ्या शत्रू असल्यासारखं किंवा वाईट काम करतं आणि सारखं मग मग तुम्हाला सारखं सगळीकडे बघा किती गोष्टी वाईटच चाललेल्या असतात, असं जर का तुमचा दृष्टिकोन असला तर तुम्हाला तशाच गोष्टी दिसायला लागतात. आपण ह्याचा खूप सायन्स हे ते सगळं बघितलेलं आहे. तर आता हे असं आहे का की हे फक्त शब्दांचे खेळ आहेत, आता जे मी तुम्हाला कोट सांगितला तो सुद्धा फक्त शब्दांचा खेळ आहे, असं काही हे नाहीये, तर तसं नाहीये. ह्याचा अगदी सायंटिफिक सुद्धा ह्याला एक बॅकग्राऊंड आहे. क्वांटम फिजिक्समध्ये या इफेक्टला ऑब्झर्वर इफेक्ट म्हणतात. तर म्हणजे कसं आहे की सब ॲटॉमिक म्हणजे अगदी अणूच्या अगदी सगळ्या त्याच्याही खालच्या लेव्हलच्या पार्टिकलवर ऑब्झर्वेशनचा म्हणजे ऑब्झर्वरचा परिणाम होतो. जी व्यक्ती बघत असते, ऑब्झर्व केलं जातं एखादी गोष्ट, त्याचा परिणाम त्या गोष्टीवर होतो. हे ऑब्झर्वर इफेक्ट तुम्ही चेक केला तर तुम्हाला नेटवर त्याच्याबद्दल सायंटिफिक सगळी माहिती पण मिळेल. सो आता छोट्यातल्या छोट्या सब ॲटॉमिक पार्टिकलवर जर काही इफेक्ट होत असेल तर आपण या सब ॲटॉमिक पार्टिकल्सनीच हे सगळं जग बनलेलं आहे, बरोबर? एक एक लेवल आपण वर जातो. सो आता आपण असं म्हणलं की मानवता, ह्युमॅनिटीच्या ह्याच्यातले पण एक मोठं हे आहे आणि त्यातला एक पार्टिकल, सब ॲटॉमिक पार्टिकल म्हणजे आपण आहे, तुम्ही आणि मी आहोत, असं सगळं जग तसंच बनलेलं आहे. सो जर का त्या ऑब्झर्वेशनचा इफेक्ट सब ॲटॉमिक पार्टिकलवर होत असेल तर मग ते मोठ्या मोठ्या लेवलला पण त्याचा परिणाम होणार आहे जेव्हा आपण आपलं बघण्याचा दृष्टिकोन बदलणार आहे. तर आता ह्याचं एक हे आहे की बऱ्याच वेळेला असं होतं की आपण आपला दृष्टिकोन तोच ठेवतो आणि असं अपेक्षा करतो की बाकी सगळं बदलायला पाहिजे. त्याची खूप छान गोष्ट आहे की जे उदाहरण आहे म्हणजे जे जॅक कॅनफिल्ड नेहमी सांगतात, वे डायर यांच्याकडनं पण मी ऐकलेलं आहे. तर असं एक कल्पना करा की तुमच्या गाडीची किल्ली हरवलेली आहे घरात, तर तुम्ही ती घरात शोधता आहात पण घराचे लाईट गेलेले आहेत. सो तुम्ही काय होतंय, ह्याच्यात धडकताय, सारखं टेबलाला धडकताय, खुर्चीला धडकताय, आत अजिबात दिवा नाहीये, उजेड नाहीये, त्यामुळे दिसतच नाहीये कुठे शोधायचं. मग तुम्ही खाली वगैरे वाकून बघताय तर लागतंय डोक्याला वगैरे. मग शेवटी तुम्ही वैतागताय, म्हणता की इथे तर काही किल्ली सापडत नाहीये मला. पण बाहेर ह्याच्यामध्ये रस्त्यावरचा स्ट्रीट लाईट चालू असतो. मग तुम्ही म्हणता की चला बाहेर जाऊन शोधतो मी, लाईटच्या खाली दिसतंय तरी निदान तिथे ते नीट. मग तुम्ही लाईटच्या खाली तिथे जाता, शोधायला लागता किल्ली. आणि मग तुमचं तुमचा शेजारी असतात, ते बघतात की तुम्ही काहीतरी शोधताय लाईटच्या खाली तिथे बाहेर उभं राहून. ते येतात बाहेर आणि म्हणतात की काय झालंय, काय हरवलंय? तर म्हणतात किल्ली हरवली आहे. तर म्हणतात मी पण मदत करतो. मग तुम्ही दोघं मिळून ते सगळं लाईटच्या खाली शोधायला लागतात, स्ट्रीट लॅम्पच्या खाली. आणि तर थोडा वेळ झाला शोधून तर काही सापडत नाही काहीच. मग ते शेजारी विचारतात की नक्की तुम्हाला लक्षात आहे ना की तुमची इथेच पडली आहे, दुसरीकडे तर कुठे पडली नाही ना? तुम्ही म्हणता नाही नाही, किल्ली इथे पडलीच नाहीये, किल्ली घरात पडली आहे, पण इथे मला घरात दिसत नाहीये म्हणून मी बाहेर <laughs> आलोय, म्हणून मी बाहेर किल्ली शोधतोय. तर आता म्हणजे शेजाऱ्यांचं काय चेहऱ्यावरचे भाव असतील हे तुम्ही आता कल्पना करू शकता. आता तुम्ही म्हणाल हे काय, हे काय ही गोष्ट सांगते आहे मी, पण असंच होतं. बऱ्याच वेळेला काय असतं की आपण आपल्या ह्या गोष्टीचं की बदल कसा होणार आहे किंवा ह्याचं उत्तर आपण बाहेर शोधत असतो, चुकीच्या ठिकाणी शोधत असतो. ते उत्तर तो हे असतं आपल्यामध्ये असतं आणि त्याची सुरुवात होते हे आपल्या दृष्टिकोन बदलूनच आपल्याला त्याची सुरुवात करायला लागते. कारण जसा दृष्टिकोन तसा आपल्याला रिझल्ट. आपण म्हणतो की मिरर प्रिन्सिपल म्हणतात की जसं हे आरसा आहे जग, म्हणजे जसं तुम्ही बघाल तसं तुम्हाला ते परत दिसणार आहे उलटीकडनं त्याचं प्रतिबिंब. सो म्हणून ह्याची सुरुवात आपल्यालाच आपल्या पासून सुरुवात करायला लागणार आहे. कारण बऱ्याच वेळेला काय होतं की आपण म्हणतो की आयुष्य तर माझं बदलायला पाहिजे, पण माझं आयुष्य सगळ्यांच्या इतरांवर अवलंबून आहे, त्यांच्यामध्ये काहीच बदल घडत नाहीये, मग माझं आयुष्य कसं बदलणार? तर आता असं उदाहरण बघा की तुम्ही डॉक्टरकडे जाता, तुम्हाला खूप काहीतरी कंप्लेंट आहेत, हे होतंय ते होतंय, आणि तुम्ही डॉक्टरला सांगता की मला हे हे इथे दुखतंय, इथे असं होतंय वगैरे सगळं. डॉक्टर प्रिस्क्रिप्शन लिहितात तीन चार, आणि मग तुम्ही जाताना म्हणता की द्या डॉक्टर आता प्रिस्क्रिप्शन.
तर ते म्हणतात की नाही, हे तुम्हाला नाही देणार आहे, हे तुमच्या बायकोला देणार आहे, हे तुमच्या बॉसला देणार आहे, हे तुमच्या आईला देणार आहे असं. तर मग तुम्ही म्हणाल की ह्या काय प्रकारे होतं तर मला आहे, तुम्ही ह्या लोकांना प्रिस्क्रिप्शन देऊन काय फरक पडणार आहे माझ्यामध्ये. तर असंच आहे. म्हणजे हे ऐकायला अगदी सोपं वाटतं की काय लॉजिकल हे आहे, इलॉजिकल मी सांगते आहे, पण असंच आहे. आपण शोधतो आहे की आपल्यामध्ये बदल हा म्हणजे आपल्याला आपल्या आयुष्यात बदल दिसायला पाहिजे, पण आपली अपेक्षा आहे की ह्या बाकीच्या सगळ्या लोकांनी परिस्थितीनी बदलायला लागणार आहे तरच आपल्या आयुष्यात काहीतरी बदल घडणार आहे. पण आपल्या ह्याच्या सगळ्याचं हे उलटं आहे. जेव्हा आपण त्या गोष्टींकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलणार आहे तेव्हा आता आता क्वांटम फिजिक्सनी असेल कसंही असा तुम्ही विचार करा, ती गोष्ट हळूहळू बदलायला लागणार आहे. ह्या विश्वासाने तुम्ही बदल करायला सुरुवात करायला लागणार आहे. म्हणून आपण ग्रॅटिट्यूड लिस्ट करतो, कारण ती एक वेगळी आहे, ती एक पद्धत आहे की आपल्याकडे काय आहे त्याच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करणे, म्हणजे आपण वेगळ्या दृष्टीने आपल्याच आयुष्याकडे बघायला लागतो आणि म्हणून मग ते बदल होतो. तर आता आपण तुम्ही जर का दृष्टिकोन बदलला आपल्या आयुष्याकडे बघण्याचा तर काय होईल, तुम्हाला चांगलं वाटतं. तुम्ही सकारात्मक दृष्टिकोन ठेवला की नॅचरली तुम्हाला मनात चांगलं वाटतं. चांगलं वाटलं की तुम्ही काहीतरी ऍक्शन करायला, काहीतरी कृती करायला तुम्हाला मोटिवेशन मिळतं, प्रेरणा मिळते काहीतरी करायची. कृती केली की मग काहीतरी त्याचा तुम्हाला रिझल्ट मिळतो, बरोबर आहे. नरका असं आपण म्हणलं की ह्यांनी बदलायला पाहिजे, ह्यांनी बदलायला पाहिजे, ह्यांच्यामुळे झालेलं आहे, त्यांनी काही केलं नाही, तर कधीच आयुष्यात काही बदल होणार नाही. सो सुरुवात नेहमी आपल्यापासून आणि तो सुद्धा आपल्या दृष्टिकोनातून आपल्याला पहिली स्टेप हे आहे. तर कुठलीही परिस्थिती अशी तुम्हाला वाटते की अजिबातच बदलत नाहीये किंवा काहीच होत नाहीये किंवा वाईटच चाललेलं आहे, तर मग त्याच्याकडे एका वेगळ्या दृष्टीने बघायचा प्रयत्न करा. कारण बऱ्याच वेळेला कसं होतं, वाईट परिस्थिती आली की आपण हे माझ्याच बाबतीत का होतं, वाय मी, असा जो प्रश्न येतो प्रत्येकाचा. त्याच्याऐवजी असा आपण विचार केला की नाही, हे माझ्यासाठी घडतं आहे, माझ्या विरुद्ध ह्याच्यासाठी नाही घडतं आहे. माझ्यासाठी घडत असेल तर मी यातनं मला काय शिकवण आहे, माझ्यातले कुठले गुण मला यातनं दिसणार आहेत की यातनं मी बाहेर आल्यावर माझ्यामध्ये काय हे चांगले गोष्टी निर्माण होणार आहेत, हा विचार करून तुम्ही त्या सिच्युएशनकडे, त्या व्यक्तींकडे, की काही लोक आपला पेशन्स वाढवतात, बरोबर, काही लोक आपल्याला जास्त हे बनवतात, म्हणजे कॉन्फिडंट बनवतात, कारण ते आपली काहीच मदत करत नसतात. तर आपण असा विचार केला की ही व्यक्ती माझा कॉन्फिडन्स वाढवतीये, की मला स्वतःला करायला लागतंय, असं अशा दृष्टीनं बघा विचार करून की ही ही व्यक्ती माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये माझा नाही म्हणते आहे किंवा मोडता घालते किंवा काहीतरी नाहीच असं होणार असं सांगते आहे, त्याच्यामुळे मला कळत आहे की मला ती गोष्ट खरंच हवी आहे का नाही, किंवा म्हणजे मला उगीचच वाटतं आहे. जर का तो विरोध करून देखील तुमची ती करायची इच्छा आहे, ते तुम्हाला स्वप्न तुमच्या मनातनं जातच नाहीये, तर मग तुम्हाला लक्षात येतं ना की नाही, हे माझं आहे, मला ह्याच्यात हे आहे करायचं आहे, माझा हे उद्देश आहे असं. सो बऱ्याच वेळेला अशी जी आजूबाजूची परिस्थिती अशी गोष्टी दिसतात ना, त्यांच्याकडे तुम्ही अशा वेगळ्या थोड्या दृष्टीनं बघायचा प्रयत्न केला तर कीच तुम्हाला त्यातनं काय तुम्हाला शिकवण घ्यायची आहे ती तुम्हाला घेता येते आणि मग ते त्याच्यावर तुम्हाला कृती करता येते. कृती केलं कीच रिझल्ट दिसतो. नुसतं विचारां विचार बदलणे किंवा दृष्टिकोन ही पहिली गोष्ट झाली. सो असं ज्यांना ज्यांना वाटतं आहे की आपल्या आयुष्यात काही बदल होत नाहीये, होणार नाहीये, त्यांनी हा दृष्टिकोन सोडला पाहिजे पहिल्यांदा. कारण नाहीतर आपण नुसतं दुसऱ्यांवर हे राहतो की ह्यांच्यामुळे असं होतंय, ते असं वागतात म्हणून मला माझी ही परिस्थिती आहे असं. सो तो आपण ब्लेम करत राहतो आणि नाहीतर कंप्लेन करत राहतो, पण त्यांनी काहीच बदल होणार नाहीये जोपर्यंत तुम्ही त्यातनं काय करता येईल ह्याचा विचार करू शकत नाही किंवा ते जे घडतं आहे ते तुमच्यासाठी घडतं आहे हा दृष्टिकोन जेव्हा तुमच्यामध्ये येईल तेव्हा तुम्हाला नवीन नवीन गोष्टी त्यातनं दिसायला लागतील. आणि हे अनुभवाची गोष्ट आहे, करून बघा आणि मग बघा तुम्हाला दृष्टिकोन बदलल्यावर काही फरक पडतो का. म्हणून आपण म्हणतो की सकाळी उठून ज्या आपण गोष्टी करतो तो तो दिवसाचा पहिला दृष्टिकोन तो आपण सेट करतो जेव्हा आपण तो पॉझिटिव्ह आस्पेक्टचं जे हे केलेलं आहे, रात्री काय करताना करतो, सकाळी करतो, या सगळ्या गोष्टी आपला दृष्टिकोन हळूहळू बदलायला मदत करतात. सो आणि म्हणून when you the way you look at when you change the way you look at things, the things you look at change. तो हा बदल नक्की होतो. करून बघा आणि मला सांगा कसं वाटलं. आवडलं तर लाईक करा, ज्यांना उपयोग होईल यांच्याबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.